मित्रांनो नमस्कार, मी bharatbhushanshembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एक छोटासा किस्सा आहे. एक तरुण असतो, झोपलेला असतो, पहाटेच्या वेळेला अगदी साखर झोपेत असतो आणि दारावरची बेल वाजते. खरं तर इतका कंटाळा आलेला असतो त्याला, पण तरीसुद्धा बेल वाजली म्हणून मग तो दार उघडायला जातो. दार उघडून पाहतो तो काय, समोर यम. त्याला आश्चर्यच वाटतं. तो म्हणतो, काय, कोण आहे तुम्ही? तो म्हणतो, मी यम आहे आणि तुला मी न्यायला आलोय. <laughs> पत्ता चुकला असेल म्हणाला, मला कुठलं काय. नाही म्हटलं, मी तुलाच न्यायला आलो, पण मला काय झालेलं नाहीये, मला कशाला नेणार तुम्ही, मला ते काही सांगू नको, मी तुला न्यायला आलोय. त्या यमाची आणि त्याची जराशी भांडण सुरू होतं. तो म्हणतो, मला काही झालेलं नाही, मी अजून तरुण मुलगा आहे आणि तुम्ही मला कसं काय नेताय? तो म्हणाला, मला ते काही माहिती नाही, मला रोज एक लिस्ट मिळते आणि त्या लिस्टमधल्या नावाप्रमाणे मी माणसं घेऊन जातो, बस माझं एवढंच काम आहे. तो म्हणतो, दाखवा बरं, तुमचा काहीतरी पत्ता चुकलेला दिसतोय. ते यम लिस्ट दाखवतो त्याला, मोठी लिस्ट असते, बघतो पहिलंच नाव ह्याचं असतं. त्याला इतकं वाईट वाटतं. तो म्हणतो, काय करायचं म्हटलं, हे असं कसं काय, कोणाला भेटलो नाही, कोणाला काय सांगितलं नाही, काहीतरी वेळ मिळाला पाहिजे थोडासा. तो यमाला म्हणतो, ठीक आहे, असं या आत तरी या म्हणतो. ते यमाला बसवतो खुर्चीमध्ये आणि म्हणतो की काय झालंय, मी अजून कोणालाही काही बोललेलं नाही किंवा असं असं होत असेल सगळ्यांचं, पण मला थोडीशी थोडी मुदत पाहिजे, अगदी भले दोन तास तरी द्या मला कमीत कमी. यम असतो. तो म्हणतो, असं कधी देता येत नाही कोणालाही, चल आवर, तुला जायचंय लगेच. तो म्हणतो, असं करता येणार नाही का, ही आजची जी लिस्ट आहे ना ती तुम्ही शेवटून चालू करा ना, शेवटच्या म्हणतात तुम्ही न्या सगळ्यांना, पण शेवटून आज चालू करा ना, मला थोडासा वेळ मिळेल. यम म्हणतो, मी आजवर असं कधी केलं नाही आणि कधीही करणार नाही, आवर पटपट पट. तो म्हणतो, असू दे, ठीक आहे, आता काय तुम्ही नाही म्हणताय तर, पण कॉफी घेऊया, अगदी शेवटची दोन मिनिटात होतं, इन्स्टंट माझ्याकडे तयार आहे सगळं, कॉफी घेऊन निघू लगेच. तुमचं यम बघतो, म्हणतो अगदी दोन मिनिटात होणार असेल तरच. तो म्हणतो, आम्ही छान कॉफी करतो, बघा तुम्हाला आवडेल. त्याप्रमाणे तो जातो, पटपट इन्स्टंट कॉफी बनवतो आणि कॉफी घेऊन येतो, यमाला देतो, आपल्याला देतो. यम सुद्धा कॉफीचा एक भुरका घेतल्यावर त्याला वाटतं आ मस्त, खुश होतो तो. आता हे सगळं करत असताना गुपचूप हा आपलं नाव खोडतो आणि सगळ्यात शेवटी लिहितो, तेवढाच वेळ मिळेल आपल्याला म्हणून. यम कॉफी पितो, त्यालाही कॉफी आवडते. तो म्हणतो, मला खरंच खरं सांगायचं तर मी आजवर कोणाच्या घरी गेलोय आणि माझं स्वागत केलंय असं कधीही घडलेलं नाही. हे तू पहिलीच व्यक्ती ज्यानं पहिलं मला घरात बोलवलं, पहिला बसवलं, माझ्याशी चार शब्द बोलला आणि शिवाय मला कॉफी करून प्यायला दिली. म्हणजे हा असं कधी ह्यापूर्वी घडलंच नाही म्हणाला. पण हे सगळं तू काही माझ्याशी चांगला वागलायस त्याच्याबद्दल पहिल्यांदा आयुष्यात मी माझा नियम मोडतोय आणि आज पहिल्यांदा या लिस्टमधनं मी शेवटून माणसं न्यायला सुरुवात करतो. पाहिलं?